शेजारच्या शेतकऱ्यांच्या झाडाच्या फांद्यांमुळे आपल्याला जमिनीचे नुकसान होते हे कसे सिद्ध करावे? नमस्कार, मी ॲडव्होकेट अक्षय राऊत, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. दोन जमिनींच्या बांधावर एका शेतकऱ्याने झाडे लावलेली असतात. ती झाडे मोठी झाल्यानंतर त्या झाडाचे फाटे शेजारच्या जमिनीमध्ये जातात. त्यामुळे जमिनीचे काही क्षेत्र पडीक पडते. फांद्या खाली वाकलेल्या असल्यामुळे व फांद्यांच्या सावलीमुळे बांधाच्या लगतच्या क्षेत्रामध्ये कोणतेही पीक येत नाही किंवा त्या ठिकाणी लागवड करता येत नाही, पेरणी करता येत नाही व त्या क्षेत्राची मेहनत मशागत करता येत नाही आणि ते क्षेत्र पडीक पडल्यामुळे आपल्या जमिनीचे मोठे नुकसान होते. आपण शेजारील शेतकरी यांना त्यांच्या बांधावरील झाडाच्या आपल्या जमिनीमध्ये आलेल्या फांद्या काढून घ्याव्या अशी विनंती केली असता ते काढून घेत नाहीत, त्यास नकार देतात व आपल्यालाही तोडू देत नाहीत. त्यावेळी आपल्याला मान्य न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याशिवाय कोणताही पर्याय शिल्लक राहत नाही. त्यापूर्वी आपण त्यालगत शेतकऱ्याला वकिलामार्फत नोटीस देऊन झाडाच्या फांद्या तोडून घेण्याची किंवा आपल्याला तोडू देण्याची मागणी करू शकतो. परंतु <clears throat> त्यांनी नोटिसीप्रमाणे नाही वागले तर मात्र दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करावा लागतो. त्याशिवाय आपल्याकडे पर्याय उरत नाही. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा लगत शेतकऱ्यांनी बांधावर असलेल्या त्यांच्या झाडाच्या आपल्या जमिनीमध्ये आलेल्या फांद्या म्हणजेच फाटे तोडून घ्यावे अशा प्रकारचा आदेशात्मक ताकिदीचा किंवा त्या फांद्या आपल्याला स्वतःला तोडण्यास त्यांची हरकत करू नये अशा स्वरूपाचा निरंतर ताकिदीचा दावा दाखल केल्यानंतर त्या दाव्यामध्ये महत्त्वाची बाब अशी असते की आपण दाव्यामध्ये जी हकीकत सांगत आहोत म्हणजेच शेजारी शेतकऱ्यांच्या बांधावरील झाडाच्या फांद्या आपल्या जमिनीमध्ये आलेल्या आहेत व त्यामुळे आपली जमीन पडीक होऊन आपले नुकसान होत आहे, ही बाब माननीय न्यायालयामध्ये सिद्ध कशी करावी? कारण आपण केस दाखल केल्यानंतर लगेच शेतकरी हा आपले म्हणणे नाकारत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण केसमध्ये जे हकीकत सांगितले आहेत ते सिद्ध करण्यासाठी आपण त्या ठिकाणचे फोटो दाखल करू शकतो, व्हिडिओ शूटिंग दाखल करू शकतो व ते न्यायालयामध्ये सिद्ध करून घेऊ शकतो. आणखी एक महत्त्वाचा पर्याय अशा केसेसमध्ये असतो तो म्हणजे आपण माननीय न्यायालयामध्ये माननीय न्यायालयाचे प्रतिनिधी म्हणजेच कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करावी व आपण केसमध्ये जी हकीकत सांगत आहोत त्या केसमधील मिळकतीच्या ठिकाणी प्रतिवादीच्या बांधावरील झाडांच्या फांद्या आपल्या जमिनीमध्ये आलेल्या आहेत किंवा नाही व त्यामुळे आपल्या जमिनीचे नुकसान होत आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी त्यांना प्रत्यक्ष जमिनीमध्ये पाठवण्यात यावे व त्यांनी त्या ठिकाणी जी हकीकत दिसत आहे त्या हकीकतीचा नकाशा व रिपोर्ट मेहरबान कोर्टामध्ये सादर करावा अशी विनंती करणारा अर्ज देऊ शकतो. त्याला कोर्ट कमिशनर नेमणुकीचा अर्ज असे म्हणतात.
तो दिल्यानंतर त्यावर विरुद्ध पार्टीचे म्हणणे घेतले जाते, त्यावर युक्तिवाद होतो व मेहरबान कोर्टाला योग्य वाटल्यास मेहरबान कोर्ट न्यायालयातील एखादे वरिष्ठ वकील किंवा माननीय न्यायालयास योग्य वाटतील त्या व्यक्तींना न्यायालयाचे प्रतिनिधी म्हणजेच कोर्ट कमिशनर म्हणून नेमणूक करतात. त्यांना जी माननीय न्यायालय फी ठरवेल ती फी आपल्याला फी भरावी लागते. आदेश झाल्यानंतर व फी भरल्यानंतर नेमणूक केलेले न्यायालयाचे प्रतिनिधी म्हणजेच कोर्ट कमिशनर हे केसमधील संबंधित पक्षकार वकील यांना ते केव्हा जमिनीमध्ये येणार आहे त्याबाबत लेखी स्वरूपामध्ये तारीख व वेळ कळवतात व त्या दिवशी आपल्याला मिळकतीमध्ये येतात. त्या ठिकाणी आपण आपले विरुद्ध पार्टी व दोघेजण कोर्ट कमिशनर यांना त्या ठिकाणची वस्तुस्थिती दाखवू शकतो. प्रत्यक्ष शेतामध्ये जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीचा कोर्ट कमिशनर हे जागेवरच नकाशा काढतात व त्या नकाशाप्रमाणे अहवाल तयार करून नकाशा व अहवाल मान्य कोर्टामध्ये दाखल करतात. अशा प्रकारे कोर्ट कमिशनर यांची नेमणूक करून त्यांच्यामार्फत आपल्या जमी शेतजमिनीमध्ये लगत शेतकऱ्याच्या बांधावरील झाडाच्या फांद्या येत आहेत, त्यामुळे आपले नुकसान होत आहे हे सिद्ध करण्यास आपल्याला मदत होते आणि तो भक्कम पुरावा होऊ शकतो. केसची सुनावणी जेव्हा सुरू होते तेव्हा आपण नेमणूक केलेल्या कोर्ट कमिशनर यांचा जबाब म्हणजे साक्षी घ्यावी लागते व त्यांनी दिलेला नकाशा व अहवाल हा सिद्ध करून घ्यावा लागतो. त्यानंतर मान्य न्यायालय हे संपूर्ण पुरावा याचा विचार करून आपल्या बाजूने निकाल करू शकतात. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती ऐकण्यासाठी कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कोर्ट कचेरी या इंस्टाग्राम व फेसबुक पेजवर हा व्हिडिओ पाहत असाल तर इंस्टाग्राम व फेसबुक पेजला स फॉलो करा. धन्यवाद.